अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 6 जुलै 2025 वार रविवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्याचा रविवार हा अत्यंत खास आहे, कारण उद्या आषाढी एकादशीचा सर्वात मोठा योग आहे, ज्या एकादशीला आपण देवशयनी एकादशी असेही म्हणतो. ही एकादशी वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशींपैकी सर्वात श्रेष्ठ, सर्वात प्रभावी मानली जाते. असं म्हटलं जातं की या एकादशीला एक व्रत धारण केलं तर आपल्याला अन्य 24 एकादशींचं पुण्य लाभतं. म्हणून जी लोकं तुम्हाला एरवी काहीच करताना दिसणार नाहीत ती लोकंसुद्धा या एकादशीला व्रत धरतात, ती लोकंसुद्धा या एकादशीला उपासना करतात. बघा, ही एकादशी सकारात्मकता आणण्यासाठी जितकी महत्त्वाची असते तितकीच महत्त्वाची ही एकादशी नकारात्मकता दूर करण्यासाठी असते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक ना एक शत्रू असतो. कुठल्या तरी व्यक्तीचा त्रास हा आपल्याला प्रचंड होत असतो. हा त्रास दूर करण्यासाठी, शत्रुबाधा आपल्या आयुष्यातून कायमची संपवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. उद्या आषाढी एकादशीला खूप काही नाही जमलं तरी चालेल, फक्त शत्रुनाश करण्यासाठी, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, कायम आपल्या जीवनात सकारात्मकता आणण्यासाठी, कुणासोबत काही क्लेश असतील, कलह सतत होत असतील, काही मतभेद असतील, कुणी सतत भांडण करत असेल, शत्रुपीडा लागलेली असेल, खूप त्रास होत असेल, तर त्या सगळ्या गोष्टींचा नाश करण्यासाठी, शत्रुबाधा दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारी जी काही मोठी बाधा असेल, तांत्रिक मांत्रिक जादूटोणा, वाईट शक्ती काहीही असेल, काही दोष लागलेले असतील, तर त्या सगळ्यांचं निवारण करण्यासाठी बघा हा उपाय उद्या खूप प्रभावी आणि खूप महत्त्वाचा आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही दिवसभरात कधीही केला तरीही चालेल. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला उद्या पवित्र, स्वच्छ, सुंदर स्नान, अंघोळ करायचे आहे, कारण उद्या अभ्यंग स्नानाचं पुण्य खूप मोठं आहे. स्वच्छ पवित्र स्नान करायचं. घरामध्ये चारही दिशांना हळदीचं पाणी शिंपडायचं, कारण हळद ही सकारात्मकता आणते आणि नकारात्मकला क्षणात दूर करते, म्हणून हळदीचं थोडं पाणी शिंपडायचं. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. दाराच्या समोर सुद्धा थोडंसं हळदीचं पाणी शिंपडायचं. तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. उंबरठ्याच्या समोर दिवा लावायचा. देवघरामध्ये सुद्धा उद्या तुपाचा दिवा लावायचा. हे सगळं आपलं जे काही आहे ते करून झालं की त्याच्यानंतर हा उपाय करा. यासाठी तुम्हाला बाजारात कुठेही जिथे दुकानं असतात, आयुर्वेदिक दुकानं असतात, तिथून एक काळी हळद आपल्या घरी आणायची आहे. उद्या एकादशीला काळ्या रंगाची हळद. आता 3 ते 4 प्रकारच्या हळद असतात. आपल्याला पिवळी हळद सगळ्यांनाच माहिती आहे, काळी हळदही बऱ्याच लोकांना माहिती असेल, कारण ती आयुर्वेदिक दुकानांमध्ये सहज मिळून जाते आणि तिला आयुर्वेदिक हळद असेही म्हणतात. पण ही तांत्रिक मांत्रिक गोष्टींमध्ये खूप प्रभावी मानली जाते. म्हणून एक काळी हळद तुम्हाला उद्याच्या दिवशी खरेदी करून आपल्या घरात आणायची आहे. ऑलरेडी असेल तुमच्या घरामध्ये, तुम्ही तीच हळद घेतली तरीही चालेल. आता देवघराच्या समोर जिथे तुम्ही दिवा लावलेला आहे तिथे एक आसन घालून बसायचं. आपल्या समोर छान एक प्लेट घ्यायची किंवा ताम्हण घ्यायचं, त्याच्यामध्ये ही काळी हळद ठेवायची आणि त्या काळ्या हळदीवरती पिवळ्या हळदीचं एक चमचाभर पाणी घालायचं. काळी हळद प्लेटमध्ये ठेवायची, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, एक चमचाभर त्याच्यामध्ये हळद घालायची, सुकी हळद. आता ती ओली करायची आणि एक चमचाभर झालेलं हे जे हळदीचं पाणी आहे ते त्या काळ्या हळदीवर अर्पण करायचं. वरती पुन्हा एक चमचाभर शुद्ध पाणी घालायचं, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ही काळी हळद जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची, स्वच्छ पुसून घ्यायची. ही हळद पुसल्यानंतर तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. एक लिंबू ज्याला कुठेही म्हणजे कुठला डाग नसेल, कुठे नख लावलेली नसेल, कुठे घाण झालेलं किंवा किडलेलं नसेल, खूप जास्त झालेलं नसेल, असं एक छान लिंबू घ्यायचा आहे. आता काय करायचं सगळ्यात पहिले तर त्या लिंबाच्या वरती जे लिंबू आपण घेतलेलं आहे त्या लिंबाच्या वरती तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे किंवा जो त्रास आहे, जी नकारात्मकता तुम्हाला आहे, काही तांत्रिक मांत्रिक बाधा असेल, जादूटोणा होत असेल, काहीही जो व्यक्ती त्रास देत असेल, काहीतरी दोष लागलेला असेल, जे काही असेल त्या लिंबाच्या वरती तुम्हाला लिहायचं आहे. तुम्ही पेनाने लिहा, हळदीने लिहा, मार्करने लिहा, कोळशाने लिहा, कशाने तुम्ही लिहू शकता. फक्त त्या लिंबावरती तुम्हाला ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, एक छोटं काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, त्या कापडामध्ये हे लिंबू ठेवायचं. आता त्या लिंबाला तुम्हाला एक लवंग टोचायची आहे, एकच लवंग, एक लवंग त्या लिंबाला कुठेही तुम्ही टोचू शकता आणि त्याच्यामध्ये ही काळी हळद ठेवायची आहे. कापडामध्ये या दोनही गोष्टी ठेवायच्या, कापडाला गाठ मारायची आहे. तयार केलेली पोटली घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायची आहे. घराचे जे चार कोपरे असतात आपल्या चार दिशा, त्या चारही कोपऱ्यांना ही पोटली स्पर्श करून घ्यायची. पुन्हा देवघराच्या समोर यायचं, तिथे बसायचं, हाताची मूठ बंद करायची आणि त्याच्यानंतर 3 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. विष्णू सहस्त्रनाम 3 वेळा म्हणायचं. भगवान श्री हरी विष्णूंना आपली इच्छा सांगायची, नकारात्मकता शत्रुपीडा दूर करण्यासाठी प्रार्थना करायची. 3 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणून झालं की त्याच्यानंतर जो मंत्र सांगतीये तो मंत्र 51 वेळा म्हणायचा आहे. किती? 51 वेळा. मंत्र नीट ऐका. ह्रीम क्लीम नाशाय नाशाय, ह्रीम क्लीम नाशाय नाशाय शत्रू पीडा, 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 ह्रीम क्लीम नाशाय नाशाय शत्रू पीडा. हा मंत्र 51 वेळा म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही तयार केलेली जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या देवघराच्या पाठीमागे ठेवायची आहे. जिथे तुमचं देवघर असेल त्या देवघराच्या पाठच्या बाजूने किंवा देवघरामध्ये भगवान श्री विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या पाठीमागे तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. किंवा तुम्ही तुमच्या घराच्या पाठीमागे ठेवली तरीही चालेल. तुमचं घर आहे, तुम्ही घराच्या मागे नेऊन ठेवली तरीही चालेल. फ्लॅटमध्ये राहताय तर तसा ॲडजस्ट करा, तुम्ही जिथे मागे तुम्हाला ठेवता येईल तिथे ठेवा. पण तुमच्या देवघराच्या किंवा तुमच्या घराच्या मागे लिंबू आणि काळी हळद असणारी ही पोटली तुम्हाला पूर्ण आज एकादशी सॉरी उद्या पूर्ण एकादशी संपेपर्यंत ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ वगैरे करायच्या अगोदरच हे लिंबू आणि काळी हळद या दोनही गोष्टी ज्या आहेत त्या तिथून काढायच्या. पोटली खोळायची म्हणजे कापड जे आहे ते सोडायचं, त्याच्यात असणारी काळी हळद जी आहे ती काढून घ्यायची. ही काळी हळद नेहमी तुमच्या घरातील एखाद्या सुरक्षित ठिकाणी ठेवून द्यायची. घरातल्या कुठल्याही दिशेला कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही ती ठेवा, तशीच ठेवा, कापडात ठेवा, फडक्यात ठेवा, तुम्ही ती कागदात ठेवा, डब्यात ठेवा, कुठेही ठेवा, फक्त ती हळद तुमच्या घरात नेहमी ठेवून द्यायची. आणि जे लिंबू आहे, नाव लिहिलेलं, अभिमंत्रित केलेलं, फुलवालं लवंग टोचलेलं लिंबू जे आहे ते पुन्हा त्या कापडामध्ये, काळ्या कापडात बांधायचं, घराच्या बाहेर निघून जायचं आणि जिथे कुठे रिकामी मोकळी जागा असेल तिथे ते लिंबू टाकायचं, फेकायचं, घरात आल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं. बघा, हा उपाय जर तुम्ही उद्याच्या दिवशी, उद्या एकादशीला केलात ना, तुमच्या आयुष्यात कधीच नकारात्मकता राहणार नाही, कुठलीही शत्रुपीडा त्रास देणार नाही, वाईट शक्ती कधी तुम्हाला कुठला त्रास देणार नाही. खूप साधा सोपा उपाय आहे हा सुद्धा, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.